श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू, कुटुंबाची प्रगती होईल. आजचा दिवस तुमच्यासाठी सुखाचा आणि आनंदाचा जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा विषय अत्यंत खास आहे. रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर एक साधी पण प्रभावी वस्तू ठेवून आपले कुटुंब आणि जीवन कसे समृद्ध आणि सुखी होऊ शकते याबद्दल माहिती देणार आहे. चला तर सुरू करूया. रामनवमी हे विशेषतः भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी श्रीरामचंद्रजींचा जन्म झाला, म्हणूनच रामनवमी ही संपूर्ण देशात आनंद आणि भक्तिरंगाच्या वातावरणात साजरी केली जाते. हा दिवस जीवनात एक नवीन सुरुवात करण्यासाठी आणि कुटुंबाची प्रगती साधण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. या दिवशी काही प्रभावी उपाय केले जातात, ज्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा वास, सुख, शांती आणि समृद्धी येते. जर तुम्ही याबद्दल अधिक जाणून घेऊ इच्छिता तर पुढे लक्ष देऊन वाचा. रामनवमीच्या दिवशी एक विशेष वस्तू उंबरठ्यावर ठेवून आपल्या कुटुंबाचा विकास कसा साधता येईल हे सांगणार आहे. ह्या वस्तूचा प्रभाव नेहमीच अत्यंत सकारात्मक आणि दीर्घकालीन असतो. यासाठी एक विशेष वस्तू आहे, एक तांब्याचा कलश. तुमचं कुटुंब, तुमचं घर, तुमचं भविष्य ह्याचा संबंध असतो. जर तुम्ही रामनवमीच्या दिवशी सकाळी उंबरठ्यांवर तांब्याचा कलश ठेवलात तर घरामध्ये सकारात्मकता आणि समृद्धीचा वास स्थिर होईल. हे एक प्राचीन आणि शक्तिशाली उपाय आहे. एक गोष्ट सांगू इच्छिते. एका कुटुंबात आर्थिक अडचणी होत्या. घरामध्ये शांती आणि प्रेम नाही, सर्वच कामे विस्कळीत होत होती. याच कुटुंबातील एका सदस्याने रामनवमीच्या दिवशी ह्या उपायाचा पालन करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी तांब्याचा कलश उंबरठ्यावर ठेवला आणि त्या कलशात पवित्र जल भरून त्यावर एक विशिष्ट मंत्र जपला. दिवसभराच्या पुढील काही आठवड्यात त्या कुटुंबाचा जीवनच परिवर्तन झालं. त्यांचे घर सुख, समृद्धी आणि शांततेने भरलेले होते. व्यवसायाला चालना मिळाली आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या जीवनात आनंद आला. हे सर्व रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर ठेवल्या गेलेल्या त्या तांब्याच्या कलशामुळे शक्य झालं. त्याचप्रमाणे तुमच्याही कुटुंबाला आनंद मिळवता येईल. तर हा उपाय कसा करायचा? रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून तुमचं घर स्वच्छ करा. तुम्ही तुमच्या देवघरात पूजा करा आणि घरातील वातावरण शुद्ध करण्यासाठी शुद्ध पाणी, तुळशीची पाणी आणि हळदीचा वापर करा. उंबरठ्यावर तांब्याचा कलश ठेवण्याचा मंत्र असा आहे, ओम श्री राम जय राम जय जय राम. हे मंत्र जपून त्या कलशावर पाणी ठेवावे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि कुटुंबाचा समृद्धीचा मार्ग खुला होईल.
तांब्याचा कलश आणि त्यातील पाणी यांचे शास्त्रातील विशिष्ट महत्त्व आहे. तांबा हा एक धातू आहे ज्याचा संबंध समृद्धी, आरोग्य आणि शांतीशी आहे. त्याचा उंबरठ्यावर ठेवणारा प्रभाव घरामध्ये लक्ष्मीचा वास आणतो आणि नकारात्मक ऊर्जांना दूर करतो. मी एकदा एका कुटुंबाशी भेटले ज्यांनी ह्या उपायाचा पालन केलं. सुरुवातीला त्यांना तसा विश्वास नव्हता, पण त्यांना त्यांच्या जीवनातील बदल दिसायला लागले. व्यवसाय अधिक चांगला चालू लागला, घरात सुखाची वारे सुरू झाली आणि त्यांनी सांगितलं की त्यांना रामनवमीच्या दिवशी केलेल्या त्या उपायांनी किती सकारात्मक परिणाम दाखवले. त्यांनी देखील लक्ष वेधून घेतले की त्यांच्या घरात सणानंतर ह्या उपायाचा पालन केल्यानंतर अधिक समृद्धी आली आणि घरात एक नवा उत्साह निर्माण झाला. तसेच एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आपण रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर या उपायांचं पालन केलं तर तुमचं कुटुंब आणि घर एक नवा मार्ग शोधू शकेल. तुम्ही ह्या उपायांचं पालन करून तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणू शकता. माझ्या मित्रांनो, जर तुम्ही याला प्रामाणिकपणे अंमलात आणलं तर तुम्हाला देखील तुमच्या कुटुंबात मोठे परिवर्तन दिसेल. चला तर तुम्ही हे उपाय पुढच्या रामनवमीला लागू करा आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद मिळावा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामनवमीची महिमा. रामनवमीचा दिवस हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी श्रीरामाचा जन्म होऊन संसारात धर्म, सत्य आणि न्याय स्थापन झाले. रामनवमीला केलेली पूजा आणि उपाय अत्यंत फलदायी ठरतात. यामुळे आपल्या जीवनात सकारात्मक बदल होतात. हे लक्षात ठेवून आपण रामनवमीच्या दिवशी एक खास उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे तुमच्या घरात आणि कुटुंबात सुखसमृद्धी येईल. उंबरठ्याची महिमा. भारतीय परंपरेत घराच्या उंबरठ्याला खूप महत्त्व आहे. उंबरठा म्हणजे घरात प्रवेश करण्याचा मार्ग. तो एक दृष्टीने वळण असतो, जिथे घराच्या अंतर्गत वातावरणाचे स्वागत केले जाते. घराच्या उंबरठ्यावर असलेल्या ऊर्जा आणि सकारात्मकतेचा प्रभाव संपूर्ण घरावर पडतो. यासाठी रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर एक खास वस्तू ठेवल्याने तुमच्या घरात लक्ष्मी वास करतील, तसेच समृद्धी आणि प्रगती येईल. उंबरठ्यावर ठेवण्याची वस्तू. रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर ठेवण्याची एक विशेष वस्तू आहे तांब्याचा कलश.
तांब्याचा कलश हा समृद्धी, शुभता आणि आरोग्याचं प्रतीक मानला जातो. ह्या कलशाला पाणी, हळद आणि गोमूत्र यांसारखी पवित्र वस्तू भरणे आवश्यक आहे. उंबरठ्यावर ठेवण्याची प्रक्रिया. तांब्याचा कलश घ्या. कलशात शुद्ध पिण्याचं पाणी भरा. त्यात एक चमचाभर हळद घाला. गोमूत्र असल्यास त्यात थोडं गोमूत्र घाला, नसेल तर फक्त पाणी आणि हळद चालतील. या मिश्रणाला कलशामध्ये ठेवा आणि उंबरठ्यावर उभं ठेवा. पाणी उंबरठ्यावर शिंपडून स्वच्छ कपड्याने उंबरठा पुसून घ्या. हे का करायचं? तांब्याच्या कलशाच्या माध्यमातून आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा भरली जाते. तसेच हळदीच्या प्रभावाने घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि तांब्याच्या कलशामुळे घराच्या उंबरठ्यावर लक्ष्मी आणि समृद्धीचे स्वागत होते. या उपायामुळे घराच्या वातावरणात सुसंवाद, प्रेम आणि शांती वाढते. रामनवमीच्या दिवशी घरात वातावरण शुद्ध करा. तुम्हाला सांगावं लागेल की घरात वातावरण शुद्ध करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. यासाठी रामनवमीच्या दिवशी घराची फरशी स्वच्छ करा. स्वच्छतेचे महत्त्व आपल्या धार्मिक परंपरेत आहे, कारण स्वच्छतेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. फरशी स्वच्छ करताना पाण्यात थोडं हळद आणि गोमूत्र टाका. यामुळे पवित्रता आणि शुद्धता येईल. रामनवमीची पूजा. रामनवमीच्या दिवशी श्रीरामाची पूजा महत्त्वाची आहे. त्यांच्या प्रतिमेसमोर दिवा लावा, धूप अगरबत्ती लावा आणि त्यांच्या चरणांमध्ये ताजं फूल देऊन पूजा करा. पूजा पूर्ण झाल्यावर प्रार्थना करा की आपल्या घरात रामराज्य येवो. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती नांदावी. विशेष उपाय. रामनवमीच्या दिवशी एक छोटे परंतु प्रभावी उपाय आहे. माझी सूचना आहे की उंबरठ्यावर एक स्वस्तिक काढा. स्वस्तिक हे अत्यंत पवित्र चिन्ह मानलं जातं. याच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात येते. हे स्वस्तिक कुंकवाने काढा आणि त्यावर ताज्या फुलांचा हार अर्पण करा. यामुळे घरात लक्ष्मी वास करतील. संध्याकाळी विशेष उपाय. संध्याकाळी घराच्या उंबरठ्यावर एक विशेष दि दीपक लावा. तो दीपक तिळाच्या तेलाने आणि तिळाचं तेल असलेल्या दिव्याने लावा. दीपक उजळताना राम या मंत्राचा उच्चारण करा. यामुळे श्रीरामाच्या कृपेशी तुम्ही जोडले जाल आणि तुमच्या घरात समृद्धी येईल. घराची प्रगती. रामनवमीच्या दिवशी केलेल्या या सर्व उपायांनी तुमच्या घरात प्रगती, शांती आणि समृद्धी येईल. तुम्हाला महत्त्वपूर्ण कामांमध्ये यश मिळेल. व्यवसायात प्रगती होईल. तसेच घरात प्रेम आणि आनंदाचं वातावरण निर्माण होईल. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला एक नवा उत्साह, सकारात्मकता आणि ऊर्जा मिळेल.
निष्कर्ष: रामनवमीच्या दिवशी उंबरठ्यावर तांब्याचा कलश ठेवणे, घर स्वच्छ करणे, श्रीरामाची पूजा करणे आणि स्वस्तिक काढणे हे उपाय घरात समृद्धी आणि प्रगती आणतात. यामुळे तुमचं कुटुंब सुखी आणि समृद्ध होईल. म्हणूनच रामनवमीच्या दिवशी या उपायांचा अवश्य वापर करा आणि जीवनात प्रगती मिळवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.